Hi YouTube family, I hope तुम्ही सर्व मस्तच असाल, तुमच्या घरामध्ये सगळे सुरक्षित असतात. परत एकदा तुमच्या सर्वांचे नवीन ब्लॉग्समध्ये परत स्वागत करते. आणि आजचा ब्लॉगचा असा विषय की आज ना आम्हाला बाहेर जायचं होतं, पण श्रीचे पप्पा विसरले, तर ते आल्यापासून मला काय बोललेच नाहीत अजून. तर प्रत्येक वेळेस आम्ही एक म्हणजे अमावस्या असले ना तर मंदिरात जात होतो, तिथं छोटासा कार्यक्रम असतो. तर आता कुठलं मंदिर काय मी सांगत नाही, मी एक लॉक्स काढला होता, तर त्यात मी चुकून लॉक्सचं ना म्हणजे मंदिराचं नाव सांगायचं विसरून गेले. तर बऱ्याच जणांना ते शूट बघून वगैरे समजलं असेल ते मंदिर कुठले, पण सगळ्यांनी खूप साऱ्या कमेंट केल्या होत्या की कुठलं मंदिर आहे कुठलं मंदिर आहे. तर खास करून मी तो हा ब्लॉग्स त्यांच्यासाठीच काढलेला आहे. त्यांनी मला खूप साऱ्यांनी म्हणजे प्रश्न विचारला होता की ते कुठलं मंदिर आहे, तर मी तुम्हाला आज सगळ्यांना ते मंदिर दाखवणार आहे. तर श्रीचे पप्पा विसरले तर त्यांना आठवण करून देऊ, बघू आपण आता आले ना की आज त्यांना मी विचारते आपल्याला कुठे जायचंय काय, तर बघू त्यांच्या लक्षात. ते आलेत मग अशी, फक्त ते आता जस्ट दूध घ्यायला गेले श्रीसाठी आणि थोडंफार सामान आणायला गेले. तर ते आल्यानंतर मी परत शूट करते आणि त्यांना विचारते की आपल्याला म्हणजे जायचंय. आम्हाला प्रत्येक वेळेस तर शक्य होत नाही, श्री खूप लहान आहे, कधी पाऊस असतो वगैरे. तर आज नॉर्मलचं आभाळ वाटतंय पण वाटत नाही पाऊस पडेल, तर पण जायचं नक्की आहे. खूप दिवस झाले आज गेलो नाही. जर वेळेस आमचं गावाकडे तरी जाणं असतं किंवा आई तरी आलेले असतात, तर एक एक टाइम आई आल्या होत्या तेव्हा पण आम्ही गेलो होतो. ताई त्या पण दरवेळेस येतात, पण आज त्यांना जमणार नाही का तर त्यांची गाडी खराब झालेली. मग मग बघू येतात का नाही, त्यांना पण मी कॉल करून विचारल. तर श्रीचे पप्पा आता जस्ट येतील तर मी परत एकदा ही करते. आणि चहा वगैरे पण प्यायचा राहिला. श्रीचे पप्पा जस्ट आले आणि दूध वगैरे घेऊन तर आलेत, बसलेत.
का बंद केलं तू? का बंद केलं जुट्टे बांधायचे मम्माने बोलणे?
ह्या दोघांची गप्पा गोष्टी चालू आहेत.
हा, कोणी केलं सांग?
दोन झुट्टे का घातले नाहीत तिला विचारते, तर एकच झुट्टू घातलाय का तर म्हणलं बस झालं एकच.
हम्म? किती खराब केलंय रे बाबा.
आता ते अशी पण खूप कंटाळते ती, आणि आता खेळकर झाल्या त्यामुळं तर ना तिचं लक्ष नसतं, विसरून देत वगैरे नाही तिला, मग ते काढून वगैरे लावून द्यावं लागतं. त्यापेक्षा मग न मोबाईल देता एक छोटासा झुट्टू घातला. आणि असं पण आज कुठं जायचंय हो?
तुलाच माहिती आता कुठं जायचंय मला.
काय आज
काय
काय
काय नाही, पाच तारीख आहे.
काय नाही रे, पाच तारीख नाही, आज अमावस्या आहे, मग आपल्याला मंदिरात पाया पडायला जायचंय.
हा
तुम्ही तर जर वेळेस विसरतात आणि कारण लावतात, जायचंच नाही, आता जाऊ नंतर जाऊ,
नाही नाही, जाय जाऊ आज जाऊ आज जाऊ.
जायचं असं काय आवरायचं नाही. हा मी अशी ऑलरेडी साडी वेडी घातली, श्रीला फक्त ड्रेस चेंज करू आणि निघवू. चहा प्यायचा आहे का?
हा मग कर ना चहा प्लीज.
हा बरोबर, चहा करते. आणि हे बघा यांनी खायला आणलं ना, ही नुसती खायला लगेच बसती.
कशी काय केलंय
चला श्रीचं चेंज करा, तिचं शोटर वगैरे घेते, पाऊस नाही येणार नाही वाटत मला येईल म्हणून. तर चला मग मी चहा देते तुम्हाला.
तिकडे ठेवून बघा घरातला राडा बघा.
मी केलाय का?
आता आवरते का मग? हा कुणी केलाय मग?
मी केलाय, श्रीने केलाय.
श्री का राडा करते मम्मा तुझं नाव घेते. हा कोण करते हे सगळं?
ते ना, हा काय दे बाबाकडे दे, ते बाबाकडे दे. ते ते तोडलं का तू?
हे बघा, हिला काय आणायचं नाही हा तिथनं पुढं अजिबात नाही.
हम्म, हा. बघा दोघ्याचं किती राडा करते दोघे.
मी केलाय का?
मी ही राडा करायला मी आवरायला, पण आता हे नाटक करते, व्हिडिओ काढतोय.
हो, काय बघायचंय?
हा
तुम्हीच आवडतात फरचे बी तुम्हीच पुसतात.
कोण? नाही ना, मी नाही.
आता का ग बसलं? चला, मी ते सामान घेतलंय सगळं, उशीर झालाय, चला आरती सापडायची.
हम्म. अगं श्री काय करते दाखव, काय करते तू? हा काय करते?
चला
झालं का तुझं?
झालंय आता. हे हे बघा ना, तिला लय आवडते, दुधासोबत नाही आवडत.
हम्म, असं नाही का?
हा मग म्हणलं टाइमपास रडायला जर लागली तर द्यावं. तिकडे बघा,
हा श्री, ए श्री,
बेबीला हे कसं टाकून दिलंय ग,
असू दे आता. काय
बघितलं कुठं खाऊ.
काय तुझं झालं का आवरून सगळं?
चला तुम्ही उशीर करू नका, चला.
हा
तुमचं आवरलं?
माझं झालं तुझं?
चला लवकर.
चल.
मग बाबा चप्पल घाला, चला. चाकी तिथं चालू झाली ती. अजून एक घेऊ का सोबत?
नको नको, एकच बस. मग तिथं काय प्रसाद वगैरे नाही खाणार ते.
मी काय खाती वे ग? चल मी चालले, तू बस इथंच. हो मी चालले, दादा आणि दीदी पण येणार आहे.
हा हा.
हे बघा आता आम्ही निघालो तर हे तोंड बंदच नाही. श्रीच्या पप्पा लॉक वगैरे लावून येतात भरले, म्हणून म्हटलं चला आम्ही पुढे जातो.
हे बघा, आम्ही दर्शनासाठी मंदिरात कशामध्ये चाललो. खाली गेल्यानंतर सगळे म्हणले कसलं व आभाळ आले, पाऊस वगैरे येईल, श्रीला टू व्हीलरवरती कसं घेऊन जाणार काय. मग आम्ही इथं सगळे शेजारी जर अमावस्याला जातोत ना, तर मग खाली गेल्यानंतर सगळ्यांनी ठरवलं की बाबा टेम्पोत जायचं. जर वेळेस मोठी गाडी असते, पण त्यांची पण गाडी गॅरेजला लावली होती, तिचं काहीतरी काम निघालं होतं त्यामुळं. आणि श्रीचे पप्पा आणि अजय दादा ते नाही का टू व्हीलरवरती ते दोघं आले. मला कोणी टू व्हीलरवर जाऊन दिलं नाही. श्री पण खूप छान मस्ती घालत होती, इतकी धिंगा मस्ती चालू होती तिची मापाच्या बाहेर, आणि सगळे खूप खुश होते. आणि आम्ही भरपूर दिवसांनी माहिती का मी टेम्पोमध्ये बसले, म्हणजे अशी सगळ्यांसोबत खूप दिवस झाला आठवत पण नाहीये. प्रत्येक गोष्ट अशा नवीन नवीन घडायला लागत. आणि श्रीला खूप मजा येत होती. श्री पण फर्स्ट टाइम बसली होती अशी, तेव्हा तिचे नखरे इतके नखरे करते ना बस. आणि तिचा कंटिन्यू डान्स चालू होता इथून तिथून. मग तिला मी शोटर काय घातलं नव्हतं, म्हणलं तर जाऊस तर काय शोट थंडी वाजत नाही. तर तिची आत्तू तिला म्हणत होती की चक्कर आल्यासारखं कर. बघा ती चक्कर आल्यासारखं करायची आणि माझ्या अंगावरती पडायची.
इतका आगाऊपणा वाढलाय हिचं, खूप सारं कळतं तिला आणि म्हणजे मस्ती पण खूप घालते. मग आम्ही चाललो होतो तर अंधार होता ना, तर मग मी टॉर्च लावून एवढा व्हिडिओ शूट करून घेतला होता. तर म्हणलं एवढ्या दिवसांनी असं चाललं तयार, कसले सगळे खुश होते. तर त्यांची पूर्ण फॅमिली होती, मी आणि आमच्या इथल्या आजी बिजी आम्ही सगळे होतो. तर खूप मस्ती चालू होती श्रीची, इतकी मस्ती की असं तिच्यामुळं ना सगळे खूप हसत होते, कॉमेडी श्रीची चालू होती. तर अंधार होता, उशीर झाला होता थोडासा आम्हाला म्हणजे जायला. आम्हाला शक्यतो वाटलं आरती चालू झाली असेल, पण बघू आता आम्ही तोपर्यंत जातो ना असं वाटतंय मला. पण श्री अशी फटाफट अंग सोडून द्यायची ना की आम्हाला लागत होतं प्रत्येकाला, तिला पण लागत असेल, पण ती ऐकतच नव्हती, तिची मस्ती घालणं बंदच होत नव्हतं. फायनली आम्ही तिथे पोहोचलो. तर थोडंसं लेट झालं होतं, आरती चालू झालेली, आवाज येत होता आम्हाला. आणि इथे बघा असा मेंढ्या मेंढ्या आहेत ह्या आतमध्ये. आणि श्री बघा अमृतापाशी होती, का तर तिला ती दिदा तिची खूप आवडती, ती तिला दिदा बोलती आणि आम्हाला आम्मू म्हणते फक्त. आरती चालू झाली होती बघा, आम्हाला तर जरा लेट झाला, पण चला आरती तर सापडली, ते महत्वाचं होतं. खरंच म्हणजे आम्ही फर्स्ट टाइम आलो होतो ना इथं, तेव्हा एवढी सारी गर्दी नव्हती, पण ह्या टायमिंगला बापरे खूप गर्दी. आता एवढी पब्लिक येते ना तिथं, खूप येतं. आणि आता तर मला समजलं असं हे मंदिर कुठले, काय आहे, कशाचे. तर हे मंदिर आहे बाळूमामांचं. आरती चालू असताना श्रीनं खूप छान टाळ्या वाजवते, पण तिला प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ चालू केला की तिला माहिती पडतं की मम्मा व्हिडिओ काढतीये, पण तिच्या लक्षात नव्हतं, तरी पण चालू होतं तिचं टाळ्या वाजवायचं. खरंच खूप मस्त क्यूट करते. आणि ते अमूल्या, अमृता, अजून अमन पण आहे, त्यांच्या सगळ्यांसोबत श्री इतकी मिक्स होती ना, आणि श्री आमची त्यांच्या फॅमिलीचा हिस्साच झाली आहे.
सांग बोल विठ्ठल बिरदेवाच्या नावानं, सांग बोल मायाका देवीच्या नावानं, सांग बोल मरगुबाईच्या नावानं, सांग बोल काशी लिंगाच्या नावानं, सांग बोल मालिंगराया, सांग बोल देवाच्या घोड्याच्या नावानं, सांग बोल शिर्डी साईनाथ महाराज की जय. श्री नवनाथ. बोला बोला बाळूमामाच्या चांग भलं, जय बाळूमामा.
दर्शनासाठी खूप मोठी लाईन लागली होती. म्हणलं थोडीशी गर्दी होईपर्यंत आम्ही खाली बसलो होतो, म्हणलं त्यानंतर दर्शन घ्या. आणि हे बघा महाप्रसादाला सुरुवात झाली होती, पंगत वगैरे बसली. कारण प्रत्येक वेळेस इथं पंगत असती, म्हणजे अमावस्याला जेवण असतं. तर सगळे जेवायला बसले होते, श्रीचे पप्पा, मामा, सगळेजण, अमन वगैरे सगळे जेवायला वाढायला गेले होते. गेल्या वेळेस मी आले होते ना तेव्हा ही मेंढीची अशी मूर्ती बनवलेली नव्हती. तर मी ह्या वेळेस आल्यावर मी आवर्जून घेतलं, मी बघितलं पण खूप छान असं बनवलंय. मी येऊन दोन तीन महिने झाले होते. तर ही अशी फुलाची छान अशी रांगोळी काढली होती आणि इथून अशी लाईन करून सगळे पाया पडायला यायचे. हे बाळूमामांचं मंदिर आहे. तर खूप मस्त छान असं मंदिर आहे आणि इथं गेल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं. त्यामुळे आम्ही प्रत्येक अमावस्याला आवर्जून सगळेजण जातो तिथले. तर एकमेकाच्या नादाने जाणं पण होतं.
हा हाय बॅग येते.
हा सारखं असतं. जायचं कशी नाही? चला आपलं वरती बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय म्हणा,
बाय कर सगळ्यांना, बाय.
बाय. हा
श्री चल उतर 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 उतर, बाय बाय.
हा बरं, नको नको, चल.
चला बाय बाय. चला फायनली आम्ही घरी आलो तर दर्शन पण खूप छान झालं. आणि तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये एवढी सगळी गर्दी ना खूप आहे. आणि आता जस्ट किती वाजले तो?
आता सव्वा दहा झाले की.
सव्वा दहा झाले. तर मी पण श्रीला दूध वगैरे देते, तिनं तिथंच खाल्लंय थोडंफार. तर आता काय खाणार नाही ती, तर मग म्हणलं थोडंसं दूध वगैरे प्यायला द्यावं तिला. तर मी एंड इथंच करते. चला मग असंच तुमचं भरभरून प्रेम आशीर्वाद राहू द्या. Bye, good night. आणि चॅनेलला कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बाय.